लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विदर्भाच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर युसीएन न्यूज वर रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांनी महायुतीला दिलेल्या पाठिंबावर वक्तव्य केलं आहे राज्यात महायुती मजबूत आहे त्यामुळे महायुतीला राज ठाकरेंच्या पाठिंब्याची गरज नाही असं आठवले म्हणाले विधानसभा निवडणुकीत महायुतीची जागा हवी असेल म्हणून त्यांनी पाठिंबा दिला असावा असंही त्यांनी पुढे स्पष्ट केलं ला। राज ठाकरेने मतलब बीजेपी का समर्थन करणे समर्थन करणे राज राजाकरे सपोर्ट करते है तो अच्छी बात नहीं जो भी सपोर्ट तो करना चाहते थे ऐसा मेरा व्यक्तिगत मन था कि भाई उनके सपोर्ट की कोई आवश्यकता नहीं है लेकिन उसके बावजूद भी अगर वो सपोर्ट दे रहे हैं और भी हमको हुटील में तो ज्यादा बढ़ोतरी हमको भी लेगी अगर तो राज ठाकरे सपोर्ट कर रहे तो अच्छी बात है राज ठाकरे सपोर्ट कर रहे